भारत चीन सीमेवर तिबेटच्या डोंगराळ भागामध्ये चीनच्या काही हालचालींना वेग आल्याचं दिसतंय. सिक्कीमजवळच्या डोकलाम भागामध्ये भारतीय सैन्यासोबत तणाव वाढलेला असताना चीननं तिबेटच्या डोंगराळ भागात हजारो टनाच्या लष्करी सामुग्रीची तैनाती केली आहे. चीनी लष्कराच्या मुखपत्रातून ही माहिती देण्यात आली आहे. पश्चिम थिएटर कमांडनं उत्तर तिबेटच्या कुनलुन या पर्वतरांगांमध्ये हजारो टन सैन्य सामुग्री आणि दारुगोळा पाठवल्याचं कळतंय. पश्चिम थिएटर कमांडरकडे शिनजियांग आणि तिबेटवर देखरेख करण्याची जबाबदारी असून हीच कमांड भारताबरोबर सीमा विषय हाताळत असते. चीन गेल्या महिन्याभरापासून रस्ते आणि रेल्वे मार्गाने ही सैन्य सामुग्री पाठवत आहे. चीनकडे यादोंगपासून ल्हासापर्यंत पसरलेल्या रेल्वे आणि रस्ते नेटवर्कच्या माध्यमातून लष्करी सामुग्री सिक्कीमच्या नाथुलापर्यंत पोहोचवण्याची क्षमता आहे.